ज्यावेळेस मी अर्ज सबमिट करतो त्यावेळेस त्याची पडताळणी ही केली जाते. त्या पडताळणीच्या वेळेस असं लक्षात येतं की शेतकऱ्यांचा आधार क्रमांक असेल किंवा आठ अ असेल, सातबारा उतारा असेल, या कागदपत्रांची पूर्तता शेतकऱ्यांकडून केली गेली नाही म्हणून तो अर्ज परत एकदा शेतकऱ्यांकडे पाठवला जातो, म्हणजेच सेंड बॅक केला जातो. परंतु आता मात्र कृषी विभागानं म्हणजेच कृषी आयुक्तांनी एक महत्त्वाची अधिसूचना या संदर्भात जारी केली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी जे काही महाडीबीटीसाठीचे अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज यापुढे आधार क्रमांक नसणं, त्यासोबतच सातबारा उतारा नसणं आणि आठ अ नसणं या कारणांमुळं फेटाळले जाणार नाहीत, म्हणजेच रद्द केले जाणार नाहीत किंवा ते सेंड बॅक केले जाणार नाहीत. अशा प्रकारचे आदेश हे कृषी आयुक्तांनी विभागीय सर्व सहसंचालकांना दिलेले आहेत. त्यासोबतच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा या पद्धतीचे आदेश हे कृषी आयुक्तांकडून देण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळं आता शेतकऱ्यांना यापुढे महाडीबीटीच्या कुठल्याही योजनांसाठी अर्ज करताना त्यांचा अर्ज हा या विशिष्ट कागदपत्रांमुळे म्हणजे सातबारा उतारामुळे, आठ अ मुळे आणि आधार क्रमांकामुळे रखडून पडणार नाही किंवा परत पाठवला जाणार नाही.